नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे फ्लावरची भाजी. कढई गरम केलेली आहे. कढईमध्ये कांदा टाकलेला आहे, साधारण मीडियम साईजचा एक कांदा आहे. त्यामध्ये फ्लावर पण टाकलेला आहे बारीक करून. फ्लावर हा नेहमी गरम पाण्यामध्ये पाच ते दहा मिनटं ठेवून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच असा बारीक चिरायचा आणि असं करायचं आहे इथे. त्यानंतर मी आलं, लसूण आणि थोडंसं जिराची पेस्ट आहे ती यामध्ये घातलेली आहे बघा. आणि सगळं तेलावरती चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. भाजी चांगली चरचरीत फ्राय झाली पाहिजे अशी. आणि साधारण दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे. चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये कोणत्या पण टाईपचा गरम मसाला आहे तो साधारण एक चमचा, म्हणजे अंदाजेच मी टाकत आहे, पण एक चमचा छोटा चमचा असतो ना तो तो वापरायचा आहे इथे. तो टाकून घेतलेला आहे यामध्ये बघा. त्यानंतर टोमॅटो हे पूर्ण पिकलेलं आहे, त्यामुळे मी जास्त टोमॅटो भाजणार नाही आहे, म्हणून मी अर्धा टोमॅटोचा वापर केलेला आहे. आणि साधारण एक चमचा आपला टोमॅटो सॉस जो आहे तो यामध्ये घालायचा आहे, म्हणून मी अर्धा टोमॅटो ते वापरलेला आहे बघा. आणि सगळे जिन्नस एकत्र करून मिक्स करून हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला, म्हणजे जी आपली घरगुती चटणी आहे ती इथं मी टाकून घेतलेली आहे. साधारण एक चमच्याचा वापर केलेला आहे मी इथे. आणि ते पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे भाजीमध्ये आपल्या. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झालेला आहे इथे. त्यानंतर एक वाटी कोमट पाणी घ्यायचं आहे. कोमट पाणी यासाठी घ्यायचं आहे की पहिल्यांदा एक गोष्ट म्हणजे एकतर कट भाजीला चांगला येतो आणि पटकन उकळी येऊन भाजी पटकन शिजते, यासाठी वापरायचं आहे. साधारण दोन चमचे मी ते कुटाचा वापर करणार आहे बघा, इथे टाकलेला आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तुम्ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा टाकू शकता, पण दोन चमचे बास होतो भाजीला इथे. त्यानंतर कमी गॅसवर छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे बघा. आपली भाजी शिजलेली आहे मस्त. असं वरून कोथिंबीर टाकायची आहे, हिरवीगार कोथिंबीर आहे बघा इथे. मग कशी दिसते आपली फ्लावरची भाजी डब्याला कमेंट करून नक्की सांगा. जेवणाला असं मस्त असं फ्लावरची भाजी, चपाती आणि पालकाची भाजी केलेली आहे इथे. मस्त असं वरण भात केलेलं आहे. असं आहे आमचं आजचं जेवण.